नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. ही कविता मराठी बालभारती ही इयत्ता चौथीची आहे आणि हे पाठ्यपुस्तक या वर्षी प्रकाशित झालं.
एकोणीसशे सत्तर
कविता आहे अरे अरे कळसा आणि या कवितेचे कवी आहेत रा अ काळेले.
या कवितेमध्ये मंदिराचा कळस आणि मंदिराची पायरी या दोघांमध्ये संवाद आहे. मंदिराचा कळस तो स्वतःवर जास्तच गर्व करत आहे का? कारण तो उंचावर आहे आणि तो मंदिराच्या पायरीला खूप कमी लेखत आहे. तर त्यावर ही कविता आहे. अरे अरे कळसा हसू नको पाहू, पायरीचा मी दगड तुझाच की भाऊ. मी तर बडा कळस माझा किरीट झळझळीत, पायरीचा तू दगड पडलास धूळ गिळीत. अरे अरे कळसा जरा बघ जरा तरी, पायरीचा मी दगड तुझा भाऊ गरीब जरी. मी उंच कळस चढणार आकाशी, पायरीचा तू दगड पडणार तळाशी. अरे अरे कळसा नको गाल फुगून बसू, पायरीचा मी दगड तरी भाऊ भाऊ असू. डौलदार मी कळस माझा मुकुट कसा छान, पायरीचा तू दगड तुझा पेंजारांचा मान. अरे अरे कळसा नको झिडकारू मला, भाऊ ना मी तुझा माझा दादा तू भला. कुठे मी कळस मला ठेंगणे आभाळ, पायरीचा तू दगड आपली पायरी सांभाळ. कळसाचा दगड गर्वाने चढला, पायरीचा दगड मान घालून बसला. इतक्यात आला सज्जन देवदर्शन करीत, पायरीवर बसला राम राम करीत. तितक्यात आला कावळा पंख फडकावीत, जाऊन बसला कळसावर काव काव करीत.